जेव्हा बोगस प्रमाणपत्र देऊन नोकऱ्या नोकऱ्याच्या वेळेस बळकवल्या जातात तेव्हा शासनाल होत का हा मुद्दा काही अर्थ आपण लक्षात घेणं गरजेचं आहे साडेबारा हजार पद ही फोर्टाने सांगितलेली जागा आहे साडेबारा हजार त्याच्यापेक्षा अधिकची ही पदं असू शकतात आता अनेक अभ्यासकांचा आणि अने लोक अनेक अभ्यासकांचं हे मत आहे ही साडे बारा हजार पदं ही गव्हर्नमेंट न शासनात गवर्नमेंटनं न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलं कि ही साडेबारा हजार पद जी काय आहे ती पदं बोगसपणे बोगस आदिवासी नीती बाळकावलेली पद आहे आणि त्याच्यानंतर मग न्यायालय सांगते की ही जर बोगस पद असतील बोगस प्रमाणपत्र जर सादर केलेली असतील तर ते तुम्ही पहिल्यांदा रद्द करा आणि रद्द केल्याच्या नंतर ती परत तत्काळ भरा असं असं सुप्रीम कोर्टाला सांगावं लागतंय या आपण या मुद्द्यावरती विचार केला पाहिजे की ही सगळी प्रक्रिया होत असताना शासन काय करत होत आणि त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचंय निवडणुका आल्या अधिवासी आला अधिवास ही चाकीचा हून कधू मधू भाषण करणारे आणि मनामध्ये आदिवासींचे जे राखीव मतदारसंघ आहे त्याचबरोबर आदिवासींची मत घेणारे इतरही जे काही आमदार खासदार आहेत ते जातात पुढे आपल्या शरीरात म्हणतो ना कधी पळतो ना तुम्ही प्रश्न आदिवासी मध्ये तुम्ही त्यांची भाषण ऐकलेली असतील भाषणं आई पुणे आला असं काय होत नसते ऐकिंग भाषण की अलमोस्ट म्हणजे चोवीस टक्के तर हजार टक्के पकडा प्रत्येक प्रत्येक खासदाराने आणि प्रत्येक पुराने आधी वापिटी विशेष पदवृत्ती झाली काही याच्यावरती बोललं की नाही बोलल्या मंत्रिमंडळ म्हणजे अगोदरचं सरकार असूज किंवा सरकार सरकार असूज खास करून आताच जे काही सरकार आहे आदिवासी मंत्री, मंत्री नाही आहेत का आता आदिवासी जातीचे पण मंत्री आहेत आणि आदिवासींच्या मतदानावरती गेल्यासाठी कि मंत्री आहेत की नाही कोण बोलते काय याच्यावरती काय बोलत नाही ते लक्षात घ्या ते याच्यासाठी बोलत नाही जेव्हा सरकार बदलेल आणि आता असणारे जे काही मंत्री आहेत आता असणारे जे काही सत्ताधारी आमदार आहेत ते जेव्हा निवडणूक पार्टीला मध्ये जातील विरोधी पक्ष म्हणजे त्यांचं जेव्हा रुपांतर होईल तेव्हा मात्र ते जास्त गोळा बोलतील आता मग ते करायला पाहिजे मुलांमुळे आपला महत्वाचा मुद्दा आहे बोलतील पण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बोलणार नाही प्रेस समोर येऊन बोलणार नाही लोकांसमोर येऊन बोलणार नाही मित्रांनो हे जे काही आमदार मंत्री संत जे आहेत ना ते जेव्हा बोलत नाहीयेत तेव्हा आपण बोललं पाहिजे आणि त्यांना बोललं पाहिजे हा दिला पाहिजे हे जे काय सरकार आहे हे लोकांना हिंदू आधी वर अत्याचार करत नाही तुम्ही समाजाचा प्रश्न काढा अल्पसंख्या संख्याकांचे प्रश्न काढाल ओबीसी किंवा इतर काय सगळे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांची जर आपण गोळा बेरीस केली तर शासनाचं एक धोरण आहे जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये लोकांना भांडण ठेवायचं बघा ना आता पेसाचा मुद्दा आला आला की नाही इलेक्शनच्या आधी पेसाचा मुद्दा आला विशेष मुद्दा आला धनगरांमध्ये आणि आदिवासींमध्ये वाद लावला हा आणि तुमचं इलेक्शन झालं कुठं गेला तो वाद ऐके वस्तुस्थिती जे काही धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये फेटवायचं आणि खरे जे प्रश्न खरा प्रश्न काय आहे खरा प्रश्न विशेष पद वरती ऐक नाही खरा प्रश्न तेच नाही आता लक्षच घ्या तुम्हाला परशरांना त्याच्यावरती माहिती आहे गोष्टी काय केले विशेष पण तिचा निर्णय त्यांनी केला मानल्यांना तो त्यांनी केलं आणि त्या जी मध्ये त्यांनी आज काय टाकलेले आहे उद्या लक्षात घ्या हे काही पण काय मोबाईल मध्ये रेकॉर्ड हा रेकॉर्ड होते त्याच्यामुळे हे उद्या काय करणार आहे पेसाभरतीचा निर्णय आपल्या विरोधात आला म्हणून बारा हजार पदांपैकी आठ हजार पद एकोत्व उभ देखील जातील दे केली जातील कि ना पेसाबत्तीवर पेसा भरतीकड पेसा म्हणजे पेसाची पद्धती साडेआठ हजार पण जाणार आधी साडेबारा हजार पण जाणार ऑलरेडी ते आता त्यांनी तेराशे वगैरे पर्यंत हे केलेले आहेत आता तो आकडा साडेसहा हजार वरती गेला सहा हजार सहाशे काहीतरी ऐंशीच्या आसपास कुठ कुठं भरली पद तो पूर्ण ते नाहीत ना आदिवासी विकास मंत्री आणि देवेंद्र काय बनली काय सांगता येत नाही त्यांचं देवेंद्र म्हणजे इंद्र लोकातले ते आहेत कदाचित देवेंद्र जिल्ह्या लोक जाऊन ही पदं जर भरली असतील तिकडच्या मयत आदिवासींची तर काही सांगता येत नाही आपल्याला ते जरा चौकशी करावं हो लागेल परंतु अशा पद्धतीनं सातत्यानं आदिवासी पुढारी असतील आदिवासी नेते मंडळ असतील किंवा हे सरकार असेल हे जे काय बामटगिरी करते त्यांच्या बामट्यागिरीला जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर आपल्याला मुद्दे आप सुपणे अभ्यासून पण आहे आणि एकदम निर्माण हा पुढे घेऊन जावा लागेल एक लक्षात घ्या राज्य शासनाला आपण आंदोलन हे फक्त पुण्यात आंदोलन नाहीये राज्य शासनाला हा हिशोब आहे की मुंबईच्या वेक्स वरती आता तुम्हाला गस्त घालावी लागणार आहे मुंबईच्या वेग वरती इथल्या राज्याचा आणि राज्याचा सगळ्या पोलीस यंत्रणे पासून प्रशासकीय यंत्रणेला गस्त घालावे आहे कोणत्या दिवशी कोणत्या मार्गाने महाराष्ट्रातून या विशेष पदवर्तीसाठी लाखो विद्यार्थी हंकणा याच्या दिशेने गेल्या शेशाला पर्या पुण्याच्या आंदोलनामधून महाराष्ट्रभरामध्ये इंगले असे सगळे अधिकारी जी काय आंदोलन सुरू आहेत जी काय आंदोलन झालेली आहेत त्या सर्व बांधवांचं त्या सर्व लढाऊ त्यांचं मला कौतुक करायचंय आपण सगळे सोबत आहोत आपण हा मुद्दा काय आहे मागच्याच महिन्यामध्ये एसएफआयच्या राज्य समितीचा बैठक झाली दोन तास एसएफआयच्या राज्य समितीमध्ये या सर्व प्रश्नावरती देशामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही काढणार आहोत आपल्या पुण्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून शिक्षणासाठी येणार आहेत आपल्या वेगळ्या जिल्ह्यांचे इथं समोर सुद्धा जे काही विद्यार्थी आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांचे आहेत आपण जिल्ह्यामध्ये आपल्याला संदेश द्यायचे आम्ही इथं समोरपासून सुद्धा सर्व नेते म्हणले असतो किंवा सगळे एस ए नेते म्हणजे असो कोण जे आपल्या मात्र असत आदिवासी विशेष गरतीसाठी तिथूनही माग आपण तुम्ही पाहिलं असेल एसएफ सगळे पुढारी एकमेकांची सगळी राज्य झाली की वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पाहिले आणि विशेष पद्धतीसाठी देखील आम्ही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढू आणि सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना युवकांना आदिवासी असतीलच पण आदिवासींच्या बरोबरच विशेष सर्व समाज घटकांना मी आव्हान करू आव्हान करू इच्छितो की आपण मोठ्या संख्येनं या मुद्द्यावर या मुद्द्याला घेऊन जसं पाहिजे या मुद्द्यामध्ये जे काही राज्य पातळीवरचं आंदोलन होईल त्या राज्य पातळीवरच्या आंदोलनामध्ये आपण सर्व सहभागी व्हा आणि जोपर्यंत आदिवासींची विशेष करते हिची काही कार्यभार आधारपद आहेत ही पडली जात नाही तोपर्यंत हे जे काही आंदोलन आहे गुलगुला हे फक्त एक आंदोलन आहे गुलगुलांचा अर्थ काय आहे गुलगुलांचा अर्थ आहे उठाव मुलगुलान राहता हा एक क्रांती म्हणून जेव्हा आम्ही मुस्ट म्हणतो तेव्हा एक आंदोलन केलं आणि मुद्दा संपला हा त्याचा अर्थ होत नाही म्हणून आपल्या या आजच्या आंदोलनाचं टायटल आंदोलन आंदोलनाचं मुख्य टायटल काय मूलन मोर्चा मुझा। मुलगुलान मोर्चा आपण सांगत म्हटलेलं आहे तर या विशेष पदवर्तीसाठी आपण आज या पुण्यातून उलगुला डिक्लेअर करत आहोत आणि गुरगुरा म्हणजे जोपर्यंत हा मुद्दा सुटत नाही तोपर्यंत हा लढा नको करण्याची वेळ आम्ही तरी चालेल मित्रांनो अभ्यास करणारे आहे ते सोडून द्या परंतु केसेस जरी झाले तरी आमच्यासारखे जे काही कार्यकर्ते आहे ते केसेस देखील यायला मागं पुढे पाहणार नाही जे या पोलिसी काही घाबरत नाही आम्ही आपल्याला आहे विविधता मित्र आला हे तोडते हा आढळला नाशिक त्या गेट वरती गेट तोडून आतमध्ये गेलो कदाचित जुने ते काही कोर आहेत त्याचं मग काही चेहऱ्यावरती वजनावर वजनावरती आणि जायची गरज नाही तब्येतीवरती आमच्या भल्या भल्यांना पाणी पाजणारी एस संघटना आहे आणि विशेष पदवर्तीसाठी शेवटपर्यंत आपण लढा देऊ लढू आणि जिंकू हाच विश्वास मी या व्यक्त करतो आणि या ठिकाणी धन्यवाद जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू